नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे recipe house मध्ये. चला आपण आज बनवणार आहोत मेथीचा पराठा. तुम्ही पण खूप वेळा बनवला असेल मेथीचा पराठा, पण माझ्या या पद्धतीने एकदा बनवून बघा. इथं बघा आपल्या पराठ्याला मस्त पदर सुटलेले आहेत आणि खूप खुसखुशीत असा पराठा तयार झालेला आहे. आणि सध्याच्या दिवसामध्ये मेथीची भाजी पण खूप छान मिळते, तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी मेथीची भाजी घेतली अर्धी जुडी, ताजीच भाजी आहे आणि धुवून काढली हिला आणि आता थोडा वेळ सुकवायला ठेवते. फक्त पानं पानं घ्यायचे भाजीचे, जास्त काड्या नाही घ्यायच्या. चला मग आता ही मेथीची भाजी सुकली आहे, आता मी तिला कापून घेते. जरा कापूनच घ्यायची भाजी, अशा प्रकारे भाजी कापून घ्यायची. आता सगळी भाजी कापून झाली आहे आणि इथं मी कढई ठेवली आहे गॅसवरती, त्यात थोडंसं तेल टाकते आणि मी 8 ते 9 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या मिक्सरला बारीक केल्यात. आता ते तेलात परतून घेते थोडंसं. आता 1 मिनटं झालाय, आपली मिरची परतली आहे. आता आपण यात जी भाजी कापली आहे ती यात टाकून घेऊया. भाजी टाकून आपल्याला ही भाजी फक्त 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजी जास्त कच्ची राहणार नाही. आता 2 मिनटं झालेत, भाजी परतली आहे, गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. आता इथं मी एक ताट घेतलंय पराठ्याचं पीठ मळण्यासाठी. इथे मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे आणि त्यात 3 चमचे बेसन पीठ घेते, पोह्याचे 3 चमचे घेते. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1/4 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेते.
यामध्ये मी आता ओवा टाकलेला नाही आहे, माझ्याकडे शिल्लक नव्हता म्हणून मी टाकला नाही, पण तुमच्याकडे जर असेल तर नक्की ओवा टाका, ओव्याने खूप छान टेस्ट येते. आता त्यानंतर मी इथं साजूक तूप घेतलं आहे गरम करून, 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. आता सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे दही. मी इथं 2 ते 3 चमचे दही टाकते यात. दह्याने खूप छान टेस्ट येते आपल्या पराठ्याला, त्यामुळं दही नक्की टाकायचं. आता आपला शेवटचा इन्ग्रेडियंट टाकायचा राहिला आहे, तो म्हणजे आपण मगाशी परतून घेतलेली भाजी आणि मिरची लसूण. आता मी हे सर्व यात टाकते आणि आता अगोदर हे कोरडंच आपण सर्व मिक्स करून घेऊया. इथं मी अगोदर सर्व कोरडंच मिक्स केलं आहे आणि त्यानंतर आता पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर जास्त जर पाणी ओतलं तर एकदमच आपलं पीठ पातळ होईल, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनटं लागतात आपल्याला पीठ मळून घ्यायला. हा पराठा बनवायला आपल्याला काहीच वेळ लागत नाही, फक्त आपल्याकडे मेथीची भाजी असली पाहिजे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी आपण पटकन बनवू शकतो. आता बघा, इथं एक पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर पुन्हा मी इथे 1 चमचा साजूक तूप टाकून आपला पिठाचा गोळा मऊ करून घेते. आता हे पीठ मळून झालं की आपण याला 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. पीठ म्हणजे चांगलं आपलं मुरल. अशा पद्धतीने चांगलं पीठ मऊ करून घ्यायचं आहे. आपल्या ताटाला पीठ चिकटलं नाही पाहिजे एवढं मऊ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी झाकण ठेवून देते 15 ते 20 मिनटासाठी. आता 15 ते 20 मिनटं झालेत. आता मी पीठ हे पुन्हा एकदा मऊ करून घेते आणि आपण लगेच पराठ्याला सुरुवात करूया. आता मी इथं पराठे लाटण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे थोडं आणि वाटीमध्ये थोडंसं साजूक तूप घेतलं आहे गरम करून. आता मी एक छोटा गोळा घेते. आता तो थोडासा तूप लावून गोल करून घेतला आहे. आता या पिठाला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं. आता पराठा लाटून घेते. आता जेवढा पराठा लाटता येईल तेवढा लाटून घ्यायचा. हा पराठा मी पुन्हा मोडवणार आहे. असा लाटून घ्यायचा.
त्यानंतर याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही पराठा लाटला ना की तुमचा पराठा खूप छान होतो, आतमध्ये खूप छान लेयर येतात पराठ्याला. आता यावर मी थोडंसं कोरडं पीठ टाकून घेते. या साईडनी दोन्ही साईडनी पराठ्याचं आता दुमतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी कसं दुमतले तसं दुमतून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला गोल करून घ्यायचे. आता गोल झाल्यानंतर हे कोरड्या पिठामध्ये बुडवून घेते आणि आता पराठा लाटून घेते. जास्त पातळ पण पराठा नाही लाटायचा, जर जास्तच पातळ झाला तर मग आपला पराठ्याला अशा लेयर येत नाही, त्यामुळे थोडासा पराठा जाडसरच ठेवायचा. आता पराठा लाटून झालाय आणि मी तोपर्यंत गॅसवर तवा ठेवला होता गरम करायला. तवा पण आपला आता गरम झालाय चांगला. त्यावर थोडंसं तूप टाकायचं. आता पराठा टाकून देते भाजायला. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे गॅस. आता अर्ध्या सेकंदानंतर हा पराठा पलटी करून टाकते. तर या पण साईडनी पुन्हा अर्धा सेकंद आपल्याला भाजू द्यायचा आहे पराठा. आता पुन्हा पलटी करते आणि आता यावर थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं, पसरून घ्यायचं तूप आणि पुन्हा पलटी करून पुन्हा आता या साईडनी पण तूप लावून घ्यायचं. आता थोडं मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे आपल्याला पराठा. आता 2 ते 2.5 मिनटं झाले असतील, आपला पराठा दोन्ही पण साईडनी चांगला भाजला आहे. आता काढून घेते. आता पुन्हा एक पराठा मी तुम्हाला लाटवून दाखवते. मेथीचे पराठे बनवायला काहीच वेळ लागत नाही आणि खूप सोपे आहेत मेथीचे पराठे. काहींना मेथीची भाजी नाही आवडत किंवा लहान मुलं भाजी नाही खात. जर तुम्ही असे पराठे बनवून दिले तर मग मुलं खातात पण आणि methi पण त्यांच्याकडून खाल्ली जाते. आणि आपले मेथीचे फायदे पण खूप आहेत शरीरासाठी. बघा आता इथं मी दुसरा पण पराठा भाजून घेतलाय. खूप मस्त पराठा भाजलाय आणि आतमधून लेयर पण खूप छान पडतात. असा गरमागरम पराठा आणि थंड दही खूप छान लागतं. आता आपला पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथे बघा तुम्ही किती छान लेयर पडल्यात. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
केला ना. बस झालं.
चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.